कोपरगाव नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांची प्रतिमा जाणीवपूर्वक मलिन करण्याचे काम विरोधक करत आहेत ज्यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी नगराध्यक्ष पदासाठी काका कोयटे यांची उमेदवारी जाहीर केली त्याचवेळी विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली होती त्यामुळे स्वतःचे उमेदवार सोडून विरोधी सर्व पक्षांच्या उमेदवारांवर आक्षेप घेणाऱ्या विरोधकांना न्यायालयाने चपराक दिली त्यामुळे अजूनच निवडणूक त्यांच्यापासून दूर गेली होणाऱ्या निवडणुकीत आपला पराभव स्पष्ट दिसत असल्यामुळे विरोधकांकडून राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांच्यावर वैयक्तिक टीका खोटे आरोप आणि दिशाभूल केली जात आहे परंतु निवडणूक निवडणुकीप्रमाणेच लडाख खालच्या पातळीवर जाऊ नका अन्यथा आम्हालाच तुमचे पितळ उघडे करावे लागेल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी कोपरगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत कोल्हे गटाला दिला पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आडव शिवाजी ठाकरे प्रकाश दुसिंग विरेन बोरोके अशोक आव्हाटे विजय त्रिभुवन उपस्थित होते कि मैदानाची लढाई मैदानातच झाली पाहिजे ती चिटिंग करून किंवा रडीचा डाव खेळून ही लढाई लढली नाही पाहिजे आपल्याला आपलं गाव सुधारायचं आपल्याला गावाला वेगळ्या दिशेला नाही घेऊन जायचं आपल्या गावाला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं ही भूमिका आमदार आशुतोष दादा काळींची आहे त्यामुळं आपल्या ह्या टीकेवर आपली जनता कोणत्याही प्रकारच्या भूलता आपण बळी पाडणार नाही आणि आमदार दादा काळे यांचे जेवढे नगरसेवक हो, व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत यांना ही जनता विकासासाठी निवडून देणारे आणि एक कोपराव शहराचा चेहरामारा बदलण्यासाठी आमदार आशुतोष दादा व नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे हे चेहरा बदलण्यासाठी कोपरावाचा विकास करणार आहे तर त्यामुळे विरोधकांनी खालच्या स्तरावर जाऊन टीका न करता एका दलित नेत्याने पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जातीयतेमध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं ते वक्तव्य असं होतं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय या वाचनालयाच्या इमारतीचं नाव बदलण्यात आलं आणि दुसरं नाव त्याला देण्यात आलं या वक्तव्याचं मी जाहीर निषेध करतो कारण कुठलीही गोष्ट एखाद्याला जर माहीत नसेल तर त्याचा खोलात जाऊन त्याचा अभ्यास करणं हे गरजेचं असतं आणि तिथं त्या वाचनालयामध्ये काय घडतं हे देखील त्या व्यक्तींना ब बघायचं असतं आणि नंतर असं वक्तव्य करायचं असतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने वाचनालय वर्षानुवर्ष तिथं चालू आहे कोपरगाव नगर परिषदेचा तो मोठा उपक्रम आहे त्या उपक्रमाला माननीय शंकररावजी साहेब असतील माननीय शंकररावजी काळेसाहेब असतील मागच्या दहा वर्षापूर्वीचे आमचे आमदार आशुतोष दादा काळे असतील आणि चालू आमदार आमच्या आताचे सध्याचे आमदार आशुतोष दादा काळे असतील यांच्या माध्यमातून भरीव स्वरूपाचा निधी त्या वाचनालयाला मिळालेला आहे आणि त्या वाचनालयामध्ये गोरगरीब जनतेचे मुलं यू पी सी एम पी सी कलेक्टर हे कुठले एका जाती धर्माचे मुलं तिथे शिक्षण घेण्याकरता जात नाही तर दलित नेत्याला मला हेच सांगायचं आहे का तिथं कुठले मुलं शिक्षण घेतात कुठल्या मुलं अभ्यास करतात काकाने तो उपक्रम राबवला या मुलांची प पर आर्थिक परिस्थिती ते पुस्तक घेण्याची नाही आहे म्हणून त्या काका कोयट्यांच्या माध्यमातून आमच्या नगराध्यक्ष पदा झिंटेद्वारांच्या मार्फत तिथं जो उपक्रम राबवला लाखो रुपयाचे पुस्तक आज तिथं आहे लाखो म्हणजे हजारोनं विद्यार्थी त्यात घडणार आहे आणि त्यांनी त्यांना असतं वक्तव्य करणं एक निषेध व्यक्त करतो मी अशा माणसाचा स्वतःची पुळी भाजण्याकरता जर समाजाचं नाव पुढं करून कुणी असं करीत असेल तर समाज त्याला धडा शिकवलं राहणार नाही दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं का संजीवनी कारखान्यामध्ये समाजाला न्याय दिला अरे तू जो बोलतो तुला स्वतः आशुतोष दादानी आशुतोष दादा काळेंनी न्याय दिला होता आमदार आशुतोष अशोकराव दादा काळे मी तुम्हाला नाही दिला होता तुमची चिठ्ठी निघाली नाही त्याला ते, ते काय करणार तुमचं नशीबच आज बोलवलं होतं त्यांनी नगराध्यक्षपदाला कोण देणार आहे तुम्हाला एवढं ह्या लोकांनी ह्या माणसांनी त्यांना एवढं भरभरून दिलेलं आहे आणि या वक्तव्याचं असं मी त्यांनी जाहीर वक्तव्य करावं तर त्यांनी या समाजाची माफी मागायला पाहिजे समाज शुज्ञ आहे बरं का याच्याही पुढं जर जाऊन सांगायचं म्हटलं तर थोडंसं झोंबोल त्यांना मला सांगा स्वतःने समाजाच्या माध्यमातून कुठेतरी अपर्याय करायचा अंगावर गुन्हे दाखल करून घ्यायचे नेत्यांना त्याच्या सोडवायला ने लावायचं आता ते मी तुम्हाला सांगत नाही पत्रकार बांधव ना ते, ते माहिती आहे आप दोन चार वर्षापूर्वीची घटना चांगली तुम्हाला तुम्ही त्याच्यातले अभ्यासक आहे पण तुम्ही अशा व्यक्तीच्या तो तोंडातून समाजाच्या उद्धाराकरता ज्या भावना निघात्या त्या चुकीच्या आहे हे असं त्यांनी स्वतःच्या पुढेकरता समाजाला विठीस धरून नाही कोपरगाववर ही जी निवडणूक लांबलेली आहे विरोधक कितीही म्हणत असले तर सर्वसामान्य नागरिक हा विचार करणारा नागरिक आहे ही कोपरगावची निवडणूक दोन ऐवजी वीस तारखेला होते हे पाप हे शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेते मंडळीचं आहे ही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट आम्ही न्यायालयाचा अपमान केला तर आम्ही काय न्यायालयाचा अवमान केला के कोपरगावमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये न्यायालयीन प्रक्रिया करून त्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम कोण करतं हे सर्व आपल्या मंडळी सर्वांना माहिती आहे जर आमच्या नामांकन नामांकनपत्र योग्य नव्हते तर न्यायालयाने ते योग्य कसे ठरवले हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे काकांच्या उमेदवारीमुळे आपला पराभव होणार आणि मग आता काय करायचं मग काका कोटींची बदनामी करायची मग काका कोटींची बदनामी करण्यासाठी काय काय करता येईल ज्या काका कोयटींनी स्वतःच्या फिड्यूटमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत जे काय दावे त्यांच्यावर असतील ते गोष्टी नमूद केलेल्या आहेत आणि मग त्या नमूद केलेल्या गोष्टीपैकी काही गोष्टी निकाली निघालेल्या आहेत काही गोष्टी निकाली निघणार आहे ते न्यायालयीन प्रक्रिया आहे मुळात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून या शहरामध्ये तुम्ही काय करणार आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे मग तुम्ही मुख्यमंत्र्याच्या पार्टीचे आहे ना मग तुम्ही आशुतोष दादानी काय केलं हे सांगा काय केलं त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा तुम्ही काय केलं त्याची यादी वाचून दाखवा ना आम्हाला मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून आज कोपरगावला मुख्यमंत्री तुम्ही आणले मग कोपरगावला काय उपलब्धी तुम्ही केलेली आहे किती कोटीचा निधी तुम्ही कोपरगावच्या विकासाच्या मतदारसंघासाठी तुम्ही आणलाय याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे छाऐवजी आज कोयटे परिवाराला बदनाम करण्याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा दारून पराभव या निवडणुकीत ठरलेला आहे दारूण पराभव याचं कारण सांगतो या कोपरगावची जनता ही सुज्ञ जनता आहे आणि या सुज्ञ जनतेला काका साहेबांबरोबर मेजॉरिटीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला निवडून द्यायची असा या मतदारांचा कानुसा जर घेतला तर त्या मतदारांमध्ये ते दिसून येतं की जर नगरसेवक जर कमी असले तर पुढे विकासाला अडचण येईल ही जनतेने निवडणूक आता हातात घेतलेली आहे ही कोपरगावची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आज या ठिकाणी सर्व समभाव सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आमदार दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते केवळ ते आमदार आहेत म्हणून त्यांचा टार्गेट करून त्यांच्यावर त्या सगळ्या गोष्टींचे खापरं फोडायचे माझं म्हणणं असं आहे का तुमची परिस्थिती अशी का गाड्याचा निवड शेंगोळ्याचा आज काही होईल ना मग आता काय करायचं शेवटचा पर्याय काय करायचं असं काय काढले आता तुम्ही या फायली पाहिल्या महत्त्वाचा मुद्दा काय काकासाहेब गोटी असतील किंवा आमदार राष्ट्रवादी दादा काय असतील या संस्था कोपरगाव तालुक्यामध्ये वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे संस्थेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे संस्थेच्या माध्यमातून अनेकांना एक न्याय त्या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोनातून असेल कौटुंबिक दृष्टिकोनातून असेल तो देण्याचं काम काकासाहेब असतील आणि आमदार साहेबांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे संस्था संपवायचं काम पाप कधी संस्था संपवायचं पाप हे आमदार किंवा काकासाहेब कोयटे यांनी केलेलं नाही आज मी तिला आपण कोणत्या खालच्या पातळीवर झाले घ्या कोणत्या काय चौकशीच्या बाबतीमध्ये एकही गोष्टी आहेत आता चौकशाच करायच्या असतील तर सगळ्या जाऊ झाले झाल्या पाहिजे माझ्याकडे ज्या जा तुम्हाला पाहिली तर दिस आहे पत्रकार ना मी नावं नाही सांगणार परंतु हे सगळं दस ऐवज माझ्याकडे पोहोचलेलं आहे कोपरगाव तालुक्यामध्ये कोणत्या संस्थेमध्ये काय झालेले याची सगळे कागदपत्र या ठिकाणी जमा झालेले आहे परंतु माझी विनंती विरोधकांना की तुम्ही खेळी मिळली तो, तो पराभव आता स्वीकारण्याची तयारी ठेवा पराभव तुमचा निश्चितपणाने होणारे फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे तुम्ही कोणत्या पातळी जाऊन काय काय टीका करता हे सर्व जनतेला करायला लागलेले आणि त्याच्यामुळे सैरभैर झालेले भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सर्व या ठिकाणचे असणारे उमेदवार हे सैरभैर झालेले कोपरगावमध्ये मेजॉरिटीने या ठिकाणी आशुतोष दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या नगरपालिकेत येऊन एक कोपरगाव एक वैभवशाली कोपरगाव या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि ते वैभवशाली कोपरगाव निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आमदार आणि काकासाहेबांच्या माध्यमातून होणार आहे ज्या ठिकाणी जे चौकशीच्या बाबतीमध्ये बोललं गेलं कोयटे संदीप कोयटे यांच्या बाबतीमध्ये जी काही चौकशी आहे त्या चौकशीमध्ये त्यांना मिळालेली जी क्लीन शीट आहे त्या क्लीन चिटचं या ठिकाणी एक पत्रक त्या सी बी आयची जी चौकशी झाली होती त्याचं एक पत्रक आहे का त्याच्यामध्ये त्यांना क्लीनचीट मिळाली होती सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे एखाद्या व्यक्तीवर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काही गुन्हे दाखल झाले असतील त्याला वेगळे वेगळे अँगल असतात ना असा काही विषय नाही ना कोयटे परिवारावर जे गुन्हे दाखल झालेले कोयटे परिवाराचे काही चोऱ्या चोऱ्या करायचा धंदा आहे का काही अवैध व्यवस्था आहे का मग बँकिंग सेक्टर आहे मग बँकिंग सेक्टरमध्ये जे काही कोपरगावमध्ये बँकाच्या आज ऊर्जेच्या अवस्थेमध्ये आहे त्या ॲडमिनिस्ट्रेशन ज्याचं चांगलं आहे त्याच बँका आहेत मग आता उद्या एखाद्यावर जर कारवाई केली आता कारवाई केल्यानंतर जर त्याला तो प्रॉब्लेम यायला लागला तर तो तर काकांच्या बरोबर बोलणार तर नैसर्गिक विषय आहे एखाद्यावर कर्ज भेटीसाठी काही दावा दाखल झाला तर ने मी नेहमी सभेमध्ये स्वतः सांगत असतो का ज्याचा प्लॉट जप्त झाला ज्याचं घर जप्त झालं कर्जासाठी बरं का त्याला प्रॉब्लेमच असणार ना तो काकाविषयीच चांगलं बोलणार विकासाच्या माध्यमातून जी निवडणूक झाली पाहिजे ती काकांच्या दृष्टिकोनातून काकाचं जुनं काहीतरी बोलायचं आणि जे काही निष्पन्न नाही झालं कोर्टामध्ये कुठंच म्हणजे चौतीस पस्तीस वर्षाच्या त्यांच्या बँकिंगच्या क्षेत्रामध्ये लाखो कर्जदारांना कर्ज दिले असताना त्याच्यामध्ये फक्त सात आठ कर्जदारांनी चुकीच्या केसेस केल्या म्हणून त्यांना कोर्टाने सुद्धा दंड वाटवला अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी या कोपरगाव शहरामध्ये झाली आहे पण हे पब्लिक आहे हे सब जानती काय त्याच्यामुळं जा त्यांनी त्यांच्यावर काय बोलाय त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आपण कोणत्या पद्धतीचं काय काम केलेलं आहे कोपरगाव शहरामध्ये आणि काका साहेबांनी काय काम केलेलं आहे हे त्यांनी त्यांचं त्याचं आत्मपरीक्षण करावं राहिला विषय निवडणुकीचा तर राजेंनी आणि कृष्णांनी सांगितलं की येत्या वीस तारखेला या कोपरगाव शहरामध्ये शंभर टक्के राष्ट्रवादी हो काँग्रेसची तीसशे तीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा पदाचा निवडून उमेदवार निवडून येणार आहे यात काही शंका नाही म्हणून त्यांनी एक वैफल्यग्रस्त जर राहतात त्या पद्धतीत काहीतरी चुकीच्या पद्धतीने चालू केलेलं आहे आता प्रकाश भवनला मी मग सांगितलं की ज्या लोकांनी बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस होता आमदार असताना मागे त्यावेळेला सगळे माणसं त्या ठिकाणी शोक व्यक्त करत होते त्या ठिकाणी सीएम चषकाची वाजवत गाजत मिरवणूक नेऊ नेले अशा लोकांनी बाबासाहेबांवर कसं प्रेम करायचं दाखवून सांगू नये हे आम्हाला माहिती आहे आमच्या उमेदवाराला माहिती की बाबासाहेबांवर कसं प्रेम करतात त्याच्यामुळं पब्लिक पब्लिकला हे सगळं माहिती आहे विकासाच्या मुद्द्यावर ते काहीच बोलू शकत नाही त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर यावं आमची पूर्ण तयारी आहे त्यांच्या संघ ते जे म्हणतात ना का असं झालं विकास नाही झाला किंवा काय झालं त्यांनी आंबेडकर पुतळ्यावर यावं बाबासाहेबांच्या तिथं तिथे यावं आम्ही त्यांच्या समर्थनाला कोपरगाव शहरामध्ये कोणते कोणते कामं झाले या त्याला प्रूफ दाखवू शकतो आणि त्यांनी काय ते एकोणावीस काय दिवे लावले हेही कोपरगाव शहराला माहिती आहे पुन्हा एकदा तुम्हाला एवढं सांगतो की या कोपरगाव शहरामध्ये वीस तारखेला वीस तारखेला शंभर टक्के तीस चे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार निवडून येईल अरे ज्यांनी तीसच्या तीस कमळावर माणसं उभे करू शकले नाही ज्यांना दुसऱ्या पक्षाची साथ घ्यावा लागली अशा लोकांनी अशुतो दादांची बरोबरी करू नये आणि काय म्हटलं तू कोणाचं काय ते खाद्य काय कोंबड्यांचं काय कोंबड्यांचं कोंबड्यांचं अमृत कोणत्या संजीवनी खाल्लं हे आता सगळ्या जनतेला माहितीये जस जसे टप्पे पुढे चालतील तस तसं होत राहील Sekali boleh. Kau boleh barang.